नमस्कार मंडळी, आज आपण भारतीय इतिहासाच्या एका मोठ्या आणि महत्त्वाच्या कालखंडात डोकावणार आहोत, प्राचीन आणि मध्ययुगीन भारत. आणि त्यातही विशेषतः महाराष्ट्राच्या जडणघडणीवर आपण लक्ष केंद्रित करूया. आपल्यासमोर काही ऐतिहासिक स्रोत आहेत जे आपल्याला थेट मौर्य साम्राज्यापासून शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यापर्यंत आणि युरोपियन लोकांच्या आगमनापर्यंत घेऊन जातील.
अगदी. या प्रवासात आपण फक्त राजे महाराजे आणि त्यांच्या तारखा नाही बघणार, तर त्या त्या काळातली जी स्थित्यंतरं होती, प्रशासकीय प्रयोग झाले, सामाजिक सांस्कृतिक बदल आणि त्यांचा एकमेकांशी काय संबंध होता हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या स्रोतांमधून म्हणजे या हजारो वर्षांच्या इतिहासातील महत्त्वाचे धागेदोरे उलगडण्याचा आपला प्रयत्न राहील.
बरोबर. तर मग सुरुवात करूया त्या विशाळ साम्राज्यापासून ज्याने भारताला राजकीयदृष्ट्या एकत्र आणण्याचा पहिला मोठा प्रयत्न केला, मौर्य साम्राज्य. याची सुरुवात नंद घराण्याच्या अंतानंतर झाली नाही का? ती चाणक्य आणि चंद्रगुप्ताची प्रसिद्ध कथा.
हो, ती कथा तर आहेच, पण त्या पलीकडे पाहिलं तर नंद साम्राज्याच्या शेवटच्या काळात जी थोडी अस्थिरता होती, हां, त्याचा फायदा घेऊन आणि अर्थातच चाणक्याच्या मार्गदर्शनाखाली चंद्रगुप्त मौर्याने एका शिस्तबद्ध आणि प्रभावी सत्तेची स्थापना केली.
तो केवळ संस्थापक नव्हता खरं तर.
भारताचा पहिला सम्राट म्हणू शकतो आपण त्याला.
अगदी पहिला सम्राट म्हणता येईल ज्याने एका मोठ्या भूभागावर केंद्रीय सत्ता प्रस्थापित केली.
त्याचं साम्राज्य बघा, अफगाणिस्तानापासून सौराष्ट्रापर्यंत पसरलेलं होतं आणि पाटलीपुत्र ही त्याची भव्य राजधानी.
आणि याच काळात तो ग्रीक राजदूत मेगॅस्थनीज तो आला होता ना, त्याने इंडिका ग्रंथ लिहिला. त्यातून तत्कालीन समाजजीवनाची बरीच माहिती मिळते असं म्हणतात.
हो, इंडिका महत्वाचा स्रोत आहे, पण चंद्रगुप्तानंतर ज्यांचं नाव प्रामुख्याने घ्यावं लागतं ते म्हणजे सम्राट अशोक.
हो, अशोक.
नक्कीच. अशोक हा मौर्य वंशातील सर्वात प्रभावशाली शासक ठरला. त्याने साम्राज्याचा विस्तार तर केलाच, पण त्याच्या कारकिर्दीला खरी दिशा मिळाली ती कलिंग युद्धानंतर, म्हणजे साधारण इसवी सन पूर्व दोनशे एकसष्ट.
कलिंग युद्ध खूप मोठी लढाई होती ती.
प्रचंड मनुष्यहानी झाली त्यात आणि त्यामुळे त्याचं मन बदललं असं म्हणतात. त्याने शस्त्रत्याग केला आणि बौद्ध धर्माचा स्वीकार केला. पण हे फक्त वैयक्तिक मतपरिवर्तन नव्हतं असं मला वाटतं.
अच्छा, मग काय होतं?
म्हणजे एका विशाल आणि इतक्या विविधतेने नटलेल्या साम्राज्याला एकत्र ठेवायचं असेल तर बौद्ध धर्मातील जी नीतितत्व आहेत, अहिंसा, सहिष्णुता, यांचा वापर करण्याची एक राजकीय दूरदृष्टीही त्यात असू शकते.
म्हणजे हा धम्मप्रसार जो अशोकाने केला तो फक्त धार्मिक नव्हता म्हणायचं, प्रशासकीय सोयीचाही भाग होता.
काही अंशी नक्कीच म्हणता येईल. अशोकाने जे शिलालेख आणि स्तंभ उभारले ते फक्त बौद्ध धर्माचा प्रसार करत नव्हते, ते साम्राज्याच्या कानाकोपऱ्यात राजाचे आदेश आणि त्याचे नैतिक विचार पोचवण्याचे एक प्रभावी माध्यमही होते.
उदाहरणार्थ?
सांचीचा स्तूप किंवा सारनाथचा स्तंभ घ्या, ही याची उत्तम उदाहरणं आहेत.
त्याने त्याचा मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना श्रीलंकेला पाठवलं. हे सुद्धा याच धोरणाचा भाग होता, धम्मप्रसाराचा.
आणि मौर्यकालीन प्रशासन ते पण खूप संघटित होतं असं दिसतंय. स्रोतांमध्ये रज्जुक, गोप, ग्रामिणी असे शब्द येतात. हे नक्की काय होते?
हो, मौर्य प्रशासन खूप कार्यक्षम होतं. थोडक्यात सांगायचं तर रज्जूक म्हणजे साधारणपणे आजच्या जिल्हाप्रमुखासारखा अधिकारी समजा, गोप तालुका पातळीवरील कारभार पाहायचा आणि ग्रामिणी हा गावाचा प्रमुख. यातून कळतं की प्रशासनाचं विकेंद्रीकरण आणि स्थानिक पातळीवरची पकड मजबूत होती.
लोकांचे जीवन कसं होतं तेव्हा?
मुख्यत्वे कृषीप्रधान, पण व्यापारही वाढला होता. व्यापाऱ्यांच्या संघटना होत्या, त्यांना श्रेणी म्हणत. आणि गंमत म्हणजे या श्रेणी बँकांसारखी कामंही करायच्या, कर्ज देणं वगैरे.
आणि याच काळात संस्कृत, पाली, अर्धमागधी भाषांमध्ये मोठं साहित्य निर्माण झालं. चाणक्याचं अर्थशास्त्र तर आजही राज्यशास्त्रासाठी महत्वाचं मानलं जातं.
अगदी. अर्थशास्त्र, पाणिनीचं व्याकरण, बौद्ध धर्माचे त्रिपिटक, त्याचबरोबर वेद, उपनिषद, रामायण, महाभारत, वैद्यकशास्त्रात चरक संहिता, सुश्रुत संहिता आणि गणितात ब्रह्मगुप्त, ज्याने शून्याची संकल्पना मांडली. या सगळ्या गोष्टी मौर्य आणि त्यानंतरच्या काळातल्या ज्ञानाची आणि कलेची उंची दाखवतात.
मेहरोळीचा तो लोहस्तंभ जो गंजत नाही म्हणतात.
बरोबर, ते तर तत्कालीन धातुशास्त्राचं एक आश्चर्यकारक उदाहरण आहे.
बरं, मौर्य साम्राज्याच्या अस्तानंतर मात्र भारताच्या वायव्येकडून आक्रमणांचं एक नवं पर्व सुरू झालं. अकराव्या शतकात महम्मद गजनी आला. त्याचा उद्देश मुख्यत्वे लुटमार हाच होता ना?
हो, गजनीच्या स्वाऱ्या ज्या झाल्या म्हणजे साधारण एक हजार एक ते दोन हजार सत्तावीसच्या दरम्यान, त्या प्रामुख्याने संपत्ती लुटण्यासाठीच होत्या. मथुरा, सोमनाथ इथली लूट तर खूप प्रसिद्ध आहे. पण त्यानंतर सुमारे दीडशे वर्षांनी जो आला, महम्मद घुरी, त्याचा उद्देश वेगळा होता.
त्याला सत्ता स्थापन करायची होती.
अगदी, त्याला इथे राज्य करायचं होतं. त्याने अकराशे ब्याण्णवमध्ये पृथ्वीराज चव्हाणचा तराईंच्या दुसऱ्या लढाईत पराभव केला आणि दिल्ली ताब्यात घेतली. हा भारतीय इतिहासातला एक खूप महत्त्वाचा टर्निंग पॉइंट होता.
आणि घुरीनेच कुतुबुद्दीन ऐबकला इथला कारभार पाहायला नेमलं, ज्याने पुढे जाऊन दिल्ली सल्तनतची स्थापना केली. एक हजार सहाशेमध्ये ऐबकनेच कुतुब मिनारचं बांधकाम सुरू केलं, बरोबर?
बरोबर. ऐबकनंतर त्याचा जावई अल्तमश, म्हणजे शमशुद्दीन अल्तमश, तो महत्त्वाचा सुलतान ठरला, साधारण बाराशे दहा ते बाराशे छत्तीस पर्यंत. त्याने सुरुवातीची बंड मोडून काढली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याने बगदादच्या खलिफाकडून सुलतान म्हणून मान्यता मिळवली.
अच्छा, या मान्यतेमुळे काय फरक पडला?
यामुळे दिल्ली सल्तनतला एक प्रकारची धार्मिक आणि कायदेशीर वैधता मिळाली. एक अधिकृत मान्यता मिळाली असं म्हणूया.
त्याने टक्का नावाचं चांदीचं नाणं पण चलनात आणलं. ते पुढे अनेक शतकं वापरलं गेलं.
अल्तमशनंतर त्याची मुलगी रझिया सुलतान सत्तेवर आली, बाराशे छत्तीस ते बाराशे चाळीस. एका महिलेनी मध्ययुगीन काळात सत्ता सांभाळणं हे खूपच म्हणजे धाडसाचं आणि आव्हानात्मक ठरलं असणार.
निश्चितच. रझिया कर्तबगार होती यात शंका नाही, पण त्या काळातल्या सरदारांना, म्हणजे पुरुष सरदारांना, एका स्त्रीने त्यांच्यावर राज्य करणं काही पटलं नाही. तिचा अंत जरी दुर्दैवी झाला तरी दिल्लीच्या तख्त्यावर बसणारी ती पहिली आणि एकमेव महिला म्हणून तिचं नाव इतिहासात नोंदलं गेलंय.
तिच्यानंतर काही काळ अस्थिरता होती वाटतं.
हो, ती अस्थिरता बलबनने संपवली. घियासुद्दीन बलबन, बाराशे सहासष्ट ते बाराशे सत्त्याऐंशी. त्याने सुलतानाची प्रतिष्ठा वाढवली आणि राज्यकारभारात शिस्त आणण्याचा प्रयत्न केला. विरोधकांचा त्याने सक्तीने बंदोबस्त केला.
मग आले खिलजी. यात अल्लाउद्दीन खिलजी बाराशे शहाण्णव ते तेराशे सोळा खूपच महत्वाकांक्षी दिसतोय. त्याने साम्राज्याचा मोठा विस्तार केला, अगदी दक्षिणेपर्यंत पोचला तो.
अल्लाउद्दीन खिलजी लष्करीदृष्ट्या तर प्रभावी होताच, पण त्याने केलेल्या प्रशासकीय सुधारणा पण महत्वाच्या आहेत. त्याने जमिनीची मोजणी करून उत्पन्नावर आधारित करप्रणाली आणली. पण त्याची सगळ्यात जास्त चर्चा होते ती म्हणजे बाजार नियंत्रण व्यवस्था.
हो, ती स्वस्त धान्याची व्यवस्था.
अगदी. महागाई रोखण्यासाठी आणि सैन्याला कमी किमतीत वस्तू मिळाव्यात म्हणून त्याने जीवनावश्यक वस्तूंचे दर निश्चित केले होते. हे त्या काळासाठी खूपच क्रांतिकारक होतं, विचार करा.
पण खिलजीनंतर आलेल्या तुगलक वंशातील महम्मद बिन तुगलक तेराशे पंचवीस ते तेराशे एक्कावन्न, त्याच्या योजना मात्र पुरत्या फसल्या असं दिसतं. राजधानी दिल्लीहून देवगिरीला म्हणजे दौलताबादला हलवणं किंवा ती तांब्याची नाणी चलनात आणणं.
महम्मद बिन तुघलकच्या कल्पना खरा तर धाडसी होत्या, पण अंमलबजावणीत तो कमी पडला. राजधानी हलवण्यामागे दक्षिणेवर नियंत्रण ठेवण्याचा विचार असावा किंवा मंगोल आक्रमणांपासून सुरक्षित राहण्याचा, पण त्यात प्रचंड खर्च झाला आणि लोकांचे खूप हाल झाले. त्यामुळे ती योजना फसली.
आणि ती तांब्याची नाणी?
प्रतीक मुद्रा म्हणतात त्याला. ती आणण्यामागे चांदीची टंचाई हे कारण होतं. पण लोकांनी घरीच बनावट नाणी बनवायला सुरुवात केली आणि बाजारात सगळा गोंधळ झाला. अर्थव्यवस्थाच कोलमडली. त्याने दोआब म्हणजे गंगा यमुना नदीच्या सुपीक प्रदेशात कर वाढवला, पण त्याचवेळी नेमका दुष्काळ पडला. लोकांमध्ये असंतोष वाटला.
आणि याच अस्थिरतेचा परिणाम म्हणून दक्षिणेत दोन मोठी राज्य उदयाला आली, विजयनगर आणि बहमनी.
अगदी बरोबर. दिल्ली सल्तनत जशी कमकुवत होत होती, तसं दक्षिणेत हरिहर आणि बुक्का या दोन भावांनी तेराशे छत्तीसमध्ये तुंगभद्रा नदीकाठी विजयनगर साम्राज्याची स्थापना केली. हम्पी ही त्यांची राजधानी होती. खूप सुंदर शहर होतं ते.
या साम्राज्यातला सर्वात प्रसिद्ध राजा म्हणजे कृष्णदेवराय.
हो, कृष्णदेवराय, साधारण पंधराशे नऊ ते पंधराशे एकोणतीस. त्याच्या काळात विजयनगर राजकीय आणि सांस्कृतिकदृष्ट्या परमोच्च शिखरावर पोचलं होतं. तो स्वतः विद्वान होता आणि त्याने आमुक्त माल्यदा नावाचा एक महत्वाचा तेलुगू ग्रंथ पण लिहिला आहे.
पण नंतर या साम्राज्याचा अंत झाला.
तालिकोटची लढाई पंधराशे पासष्ट मध्ये, जिथे दख्खनच्या शाहींनी एकत्र येऊन विजयनगरचा पराभव केला.
हम्म. हो, ती एक निर्णायक लढाई ठरली. विजयनगरच्या स्पर्धेच दुसरं मोठं राज्य होतं बहमनी साम्राज्य. स्थापना तेराशे सत्तेचाळीसमध्ये हसन गंगू बहमनशाह याने केली. सुरुवातीला गुलबर्गा आणि नंतर बिदर ही त्यांची राजधानी होती. महमूद गवानसारख्या कर्तबगार वजीरामुळे हे राज्य काही काळ बरं चाललं.
पण त्याचेही तुकडे झाले.
हो, अंतर्गत कलहामुळे अखेरीस या बहमनी राज्याचे तुकडे झाले आणि त्यातूनच महाराष्ट्राच्या इतिहासाशी थेट संबंध असलेल्या पाच शाह्या निर्माण झाल्या. विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही, बिदरची बिदरशाही आणि वराडची इमादशाही.
म्हणजे बघा, दिल्ली सल्तनतचा अस्त होतोय, दक्षिणेत या घडामोडी चालू आहेत आणि याच पार्श्वभूमीवर उत्तरेत एका नव्या सत्तेचा उदय होतोय, मुघल साम्राज्य.
हं.
बाबरने पंधराशे सव्वीस मध्ये पानिपतच्या पहिल्या लढाईत इब्राहिम लोदीला हरवून याची सुरुवात केली.
होय, बाबरने तोफखान्याचा खूप प्रभावी वापर केला त्या लढाईत आणि भारतात मुघल सत्तेचा पाया घातला. पण त्याला फार काळ राज्य करता आलं नाही. त्याचा मुलगा हुमायून, त्याला शेरशाह सुरी नावाचा एका अफगाण सरदाराने आव्हान दिलं.
आणि हुमायूनला सत्ता सोडावी लागली काही काळ.
बरोबर. साधारण पंधराशे चाळीस ते पंधराशे पंचावन्न या काळात शेरशाह सुरीची सत्ता होती. त्याचा काळ जरी छोटा असला तरी त्याने केलेल्या सुधारणा महत्वाच्या होत्या.
हो, ते रुपया नावाचं चांदीचं नाणं त्याने सुरू केलं ना, आणि जमिनीची मोजणी, रस्ते बांधणी.
नक्कीच. शेरशाहने अत्यंत कार्यक्षम अशी प्रशासन व्यवस्था उभी केली होती. त्याने सुरू केलेलं रुपया हे नाणं पुढे मुघलांनी आणि इंग्रजांनीही थोड्याफार फरकाने चालू ठेवलं. त्याने बांधलेले रस्ते, जसे की तो ग्रँड ट्रंक रोड, दळणवळणासाठी खूप उपयुक्त ठरले.
पण शेरशाहच्या मृत्यूनंतर हुमायूनने सत्ता परत मिळवली, पण लगेचच त्याचा मृत्यू झाला आणि मग आला मुघल साम्राज्याचा सर्वात प्रसिद्ध शासक अकबर, पंधराशे छप्पन्न ते सोळाशे सहा.
अकबर हा खऱ्या अर्थाने द्रष्टा शासक होता. त्याने केवळ साम्राज्य विस्तारच नाही केला, तर एका बहुधर्मीय आणि बहुसांस्कृतिक देशाला एकत्र ठेवण्याचा प्रयत्न केला. त्याने राजपूत राजांशी चांगले संबंध जोडले. हिंदूंवरील झिजिया कर, जो गैरमुस्लिमांवर लावला जाणारा तीर्थयात्रा कर होता, तो त्याने रद्द केला.
आणि तो दीन ए इलाही नावाचा विचार त्याने मांडला होता.
हो, सर्व धर्मांतील चांगली तत्व एकत्र आणणारा तो एक विचार होता. जरी तो फार यशस्वी झाला नाही, तरी त्याची ती कल्पना महत्वाची होती. त्याची प्रशासकीय व्यवस्था, ती मनसबदारी पद्धत आणि सांस्कृतिक क्षेत्रातलं त्याचं योगदान खूप महत्वाचं आहे.
अकबराच्या दरबारातील नवरत्न तर प्रसिद्ध आहेतच, तानसेनसारखे संगीतकार, अबुल फजलसारखे विद्वान. त्याच्यानंतर जहांगीर आणि शहाजहान यांनीही परंपरा पुढे चालवली. शहाजहान तर त्याच्या स्थापत्यकलेसाठी ओळखला जातो, ताजमहाल, दिल्लीचा लाल किल्ला.
हो, जहांगीरच्या काळात चित्रकला विकसित झाली, तर शहाजहानच्या काळात स्थापत्यकला कळसाला पोहोचली. पण शहाजहान नंतर त्याचा मुलगा औरंगजेब सत्तेवर आला, सोळाशे अठ्ठावन्न ते सतराशे सात.
त्याने साम्राज्य तर खूप वाढवलं, खरं तर अकबरापेक्षाही मोठं केलं, पण
पण त्याची धोरणं कठोर मानली जातात.
हो, ती काहीशी कठोर आणि असहिष्णू मानली जातात. त्याने पुन्हा जिजिया कर लावला, अनेक मंदिरं पाडली असंही म्हटलं जातं. यामुळे शीख, जाट, राजपूत आणि विशेषतः मराठ्यांशी त्याचा संघर्ष वाढला.
आणि याच औरंगजेबाच्या काळात महाराष्ट्रात शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून मुघलांना मोठं आव्हान उभं केलं. औरंगजेबाला तर आयुष्याची शेवटची अनेक वर्ष दख्खनमध्ये मराठ्यांशी लढण्यातच घालवावी लागली.
अगदी. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर सतराशे सातमध्ये मुघल साम्राज्य वेगाने खिळखिळे झाले, प्रांतिक सुभेदार स्वतंत्र झाले आणि अखेरीस अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर इंग्रजांनी शेवटचा मुघल सम्राट बहादूर शाह जफर याला पदच्युत केलं आणि मुघल सत्तेचा पूर्णपणे अंत झाला.
आता आपण महाराष्ट्राकडे अधिक बारकाईने पाहूया. शिवाजी महाराजांच्या उदयापूर्वी इथली परिस्थिती काय होती? यादव घराण्याचं नाव नेहमी घेतलं जातं.
हो, मध्ययुगीन महाराष्ट्राच्या इतिहासात देवगिरीच्या यादवांचं राज्य म्हणजे साधारण अकराशे सत्त्याऐंशी ते तेराशे बारा हा एक महत्वाचा काळ मानला जातो. सुवर्णकाळ म्हणतात काही जण. त्यांनी मराठी भाषेला राजाश्रय दिला हे महत्वाचं. पाचवा भिल्लम, सिंघण, रामदेवराय हे त्यांचे महत्वाचे राजे.
पण त्यांची सत्ता कशी गेली?
तेराशे बारामध्ये अल्लाउद्दीन खिलजीचा सेनापती मलिक काफूर याने रामदेवरायाचा पराभव केला आणि यादवांची सत्ता संपुष्टात आली. इथून महाराष्ट्रावर दिल्ली सल्तनत आणि नंतर बहमनी आणि त्याच्यानंतर आलेल्या ज्या पाच शाह्या होत्या, आदिलशाही, निजामशाही वगैरे, त्यांची सत्ता आली.
आणि याच शाह्यांच्या सेवेत अनेक मराठा सरदार होते, ज्यांनी पुढे महत्वाची भूमिका बजावली. भोसले घराणं त्यापैकीच एक.
बरोबर. जाधव, निंबाळकर, घोरपडे, मोरे, भोसले अशी अनेक पराक्रमी घराणी या शाह्यांच्या दरबारी सरदार म्हणून होती. त्यांना जहागिरी मिळत असे आणि ते आपापल्या परीने स्वतंत्रपणे कारभार पाहत. यात वेरूळचे भोसले घराणे पुढे आले. मालोजी राजे आणि विशेषतः त्यांचे पुत्र शहाजी राजे यांनी निजामशाही आणि आदिलशाहीत मोठा पराक्रम गाजवला. त्यांना पुणे सुपे प्रांताची जहागिरी मिळाली.
आणि याच शहाजीराजांचे पुत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. त्यांनी या जहागिरीच्या पायावर हिंदवी स्वराज्याची एक भव्य इमारत उभी केली. याची सुरुवात कशी झाली, थोडं सांगाल?
शिवाजी महाराजांना लहानपणापासूनच त्यांच्या आई जिजाबाईंकडून स्वराज्य आणि स्वाभिमानाच्या कल्पनेचे, म्हणजे काय म्हणतात त्याला, बाळकडू मिळाले होते. वयाच्या अवघ्या पंधरा सोळाव्या वर्षी त्यांनी रायरेश्वराच्या मंदिरात आपल्या निवडक सवंगड्यांसह स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली असं म्हणतात. सुरुवातीला त्यांनी तोरणा, राजगड असे किल्ले जिंकून स्वराज्याचा पाया घातला.
हे फक्त किल्ले जिंकणं नव्हतं.
तर प्रस्थापित शाह्यांना थेट आव्हान होतं.
अगदी थेट आव्हान होतं.
मग आदिलशाहीनी अफजल खानाला पाठवलं हे आव्हान मोडून काढण्यासाठी. पण महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी त्याचा वध केला. ही घटना तर खूपच नाट्यमय आणि महत्वाची मानली जाते.
हो, अफजल खान वध सोळाशे एकोणसाठ ही केवळ लष्करीच नाही, तर मानसिकदृष्ट्याही मोठी विजय होती. यातून महाराजांचं धाडस, चातुर्य आणि आत्मविश्वास दिसून आला आणि त्यामुळं मावळ्यांचं मनोबल प्रचंड वाढलं. यानंतर पन्हाळ्याला सिद्धी जोहरचा वेढा पडला, तिथून महाराजांची सुटका झाली.
आणि पावनखिंडीत बाजीप्रभू देशपांडेंचं बलिदान सोळाशे साठमध्ये.
हो, या घटना स्वराज्याच्या लढ्यातले महत्वाचे टप्पे आहेत.
त्याचबरोबर मुघलांशीही संघर्ष सुरू होता. शाहिस्तेखानाची पुण्यातील लाल महालात बोटं छाटण्याची घटना सोळाशे त्रेसष्ट तर महाराजांच्या गनिमी काव्याचे एक उत्तम उदाहरण आहे. पण नंतर मिर्झाराजे जयसिंग यांच्याबरोबर जो तह झाला, पुरंदरचा तह सोळाशे पासष्ट, त्यात मात्र स्वराज्याला मोठा फटका बसला.
हो, पुरंदरच्या तहात तेवीस किल्ले द्यावे लागले आणि स्वतः महाराजांना औरंगजेबाच्या भेटीसाठी आग्र्याला जावं लागलं. तिथे त्यांना नजरकैदेत टाकण्यात आलं, पण तिथून त्यांची जी सुटका झाली सोळाशे सहासष्टमध्ये, ती एक अजोड आणि अत्यंत धाडसी घटना आहे.
खरंय.
परत आल्यावर त्यांनी गमावलेले किल्ले परत मिळवायला सुरुवात केली. सिंहगड म्हणजे कोंढाणा जिंकताना तानाजी मालुसरेंनी दिलेलं बलिदान सोळाशे सत्तर हे स्वराज्यासाठी अनेकांनी केलेल्या त्यागाचं प्रतीक आहे.
आणि या सगळ्या संघर्षानंतर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी महाराजांनी रायगडावर स्वतःला राज्याभिषेक करून घेतला. या घटनेचं महत्त्व काय होतं?
राज्याभिषेक ही केवळ एक औपचारिक घटना नव्हती. यातून शिवाजी महाराजांनी स्वतःला एक सार्वभौम राजा म्हणून प्रस्थापित केलं. म्हणजे आता ते इतर शाह्यांच्या किंवा मुघलांच्या बरोबरीचे स्वतंत्र शासक झाले.
आणि राज्याभिषेक शक नावाची नवीन कालगणना सुरू करणं.
स्वतःची नाणी पाडणं, होण आणि शिवराई. बरोबर, सोन्याचा होन आणि तांब्याची शिवराई आणि राज्यकारभारासाठी राज्यव्यवहार कोष तयार करवणं, या सगळ्या गोष्टी स्वराज्याच्या सार्वभौमत्वाची प्रतीके होती.
राज्यकारभारासाठी त्यांनी अष्टप्रधान मंडळ स्थापन केलं. ही काय व्यवस्था होती? थोडं सोप्या भाषेत सांगता येईल?
अष्टप्रधान मंडळ म्हणजे थोडक्यात आठ प्रमुख मंत्र्यांचं मंडळ. आजच्या मंत्रिमंडळासारखं समजा. प्रत्येक मंत्र्याकडे राज्यकारभाराचं एक विशिष्ट खातं होतं. जसं अमात्य म्हणजे अर्थमंत्री, सचिव म्हणजे पत्रव्यवहार सांभाळणारा, सेनापती म्हणजे लष्कर प्रमुख वगैरे. यामुळे राज्यकारभाराला एक शिस्त आणि कार्यक्षमता आली.
याशिवाय महसूल व्यवस्था, लष्करी व्यवस्था.
हो, लष्करी व्यवस्थेत घोडदळ, पायदळ आणि विशेष म्हणजे आरमार. त्यांनी आरमार उभं केलं. आणि किल्ले व्यवस्था तर त्यांची खूपच मजबूत होती. प्रत्येक किल्ल्यावर किल्लेदार, सबनीस, कारखानीस अशी नेमणूक असायची.
महाराजांनी दक्षिणेतही मोहीम काढली होती, पण या अथक परिश्रमांमुळेच असेल कदाचित त्यांचं निधन तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी झालं.
आता याच काळात भारताच्या किनाऱ्यावर एका वेगळ्या शक्तीचा प्रवेश होत होता, युरोपियन.
हो, खरं तर सुरुवात त्याआधीच झाली होती. चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये पोर्तुगीज खलाशी वास्को दा गामा कालिकत बंदरात उतरला तेव्हापासूनच युरोपियन लोकांचा भारताशी थेट सागरी संपर्क सुरू झाला होता. त्यांचा मुख्य उद्देश होता मसाल्याचे पदार्थ आणि इतर वस्तूंचा व्यापार करणं, कारण ते जे खुश्कीचे मार्ग होते ना, हो, ते ऑटोमन तुर्कांनी अडवले होते.
जमिनीवरचे मार्ग.
त्यामुळे त्यांना नवा सागरी मार्ग शोधणं गरजेचं होतं. पोर्तुगीजांनंतर मग डच आले सोळाशे दोनमध्ये, इंग्रज आले सोळाशे सातच्या सुमारास आणि फ्रेंच आले सोळाशे चौसष्टमध्ये. त्यांनी मग सुरत, मछलीपट्टणम, पॉंडिचेरी अशा ठिकाणी आपल्या वखारी म्हणजे व्यापारी तळ स्थापन केले.
आणि सुरुवातीला व्यापारासाठी आलेले हेच लोक हळूहळू इथल्या राजकारणात हस्तक्षेप करू लागले आणि पुढे जाऊन त्यांनी भारतावर राज्य केलं.
अगदी. ही एक मोठी आणि गुंतागुंतीची प्रक्रिया होती. सुरुवातीला ते फक्त व्यापारी होते, पण भारतातील राजकीय अस्थिरतेचा फायदा घेऊन त्यांनी हळूहळू आपापसात आणि भारतीय सत्ताधीशांशी संघर्ष सुरू केला आणि त्यात अखेरीस इंग्रजांनी वर्चस्व मिळवलं.
तर आज आपण मौर्य साम्राज्याच्या विशालपटापासून सुरुवात करून दिल्ली सल्तनत, मुघल साम्राज्य, दक्षिणेतील विजयनगर बहमनी राज्ये, महाराष्ट्रातील यादव आणि त्यानंतर शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचा उदय आणि त्याचबरोबर युरोपीय सत्तांचा प्रवेश असा हजारो वर्षांचा एक मोठा आढावा घेतला. या सगळ्या प्रवासात काय सूत्र दिसतं आपल्याला?
या दीर्घ कालखंडात अनेक साम्राज्यांचा उदय आणि अस्त आपण पाहिला. एक गोष्ट जी मला सातत्याने दिसते ती म्हणजे सत्तेचं केंद्रीकरण आणि विकेंद्रीकरण यांचे एक चक्र सतत फिरत राहतं. जेव्हा केंद्रीय सत्ता मजबूत असते तेव्हा शांतता आणि सुबत्ता दिसते, पण ती कमकुवत झाली की प्रादेशिक सत्ता डोकं वर काढतात.
बरोबर.
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे प्रशासकीय आणि लष्करी तंत्रज्ञानातील बदल. मौर्यकालीन प्रशासनापासून ते खिलजीच्या बाजार नियंत्रणापर्यंत, शेरशहाच्या सुधारणांपासून ते शिवाजी महाराजांच्या गनिमी कावा आणि आरमारापर्यंत अनेक प्रयोग झाले. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सांस्कृतिक आदानप्रदान. आक्रमणं झाली, सत्ता बदलल्या, पण त्याचबरोबर कला, साहित्य, भाषा, धर्म आणि विचारांची देवाणघेवाण सतत होत राहिली. हे विसरून चालणार नाही.
खरंय. आणि या सगळ्या सत्तांतरांच्या गदारोळात सामान्य माणसाचं जीवन कसं बदलत गेलं असेल याचाही विचार करायला हवा. या इतिहासाचे आजच्या आपल्या समाजावर, संस्कृतीवर आणि राजकारणावर नक्कीच खोलवर परिणाम झाले आहेत. आजच्या या चर्चेतून श्रोत्यांना या इतिहासाकडे एका नव्या दृष्टीने पाहायला नक्कीच मदत झाली असेल अशी आशा आहे. पुढच्या वेळी भेटूया एका नव्या विषयावर असाच सखोल आढावा घेण्यासाठी.